दहा लाखांनी दिलं किलो घेतलं. एक कर दहा लाखाला एक कर मग पाच लाख.
मग काही शेजारी होईल ना आपलं.
हम्म
शेजार सोडायचं नाही.
हम्म. आम्ही नाही सोडलं कुठलं. ते कुत्रं कुठलं आले बघ. कुत्रं कुत्रं तो का पोरं ते कड्यान जाऊ पण जोडलेलं आहे का? त्याला जायचं का तिकडं ते पडलं? चल बघ आपण हे चालू करून फिरून होता थांबते ते.
हा येतो आम्ही खाली.
येत होतं का? चला. लय लोंब्या लांब ना बाई. मी तो आलाय आहे घेऊ कुठं काय करणार.
हा ना.
चल चल.
चला.
हात कुठं कांद्याचं रान तिकडून खाल्लं.
त्या बगळ्यामध्ये पाय गेलाय तुझा.
चला खाल्लं, उतर उतर खाल्लं खाली उतर उतर खाली.
इकडं आण माझ्याकडे तिला.
चला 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 खाली चला तुम्ही. हो खाली. एक कर होईना हसली.
हम्म.
आणि ते पुढे पाय जाय.
तिकडे जायचं का नव्या रानात तुला? नाही नसलं तुकडा ते जोडलं आहे का आहे का तिथं? नसला बारका तुकडा इथं आडलं पाण्यात मोठं चला. ते या ते या लय आवाज राहणार तुला. ते या ते या ते या चला चला पडतील पडतील. हे कोण हे कोण.
तुला वरनं चल की तू.
चला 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 चला. फिरू का आधी? ओरड कुत्रं ओरडत.
वर नाही चालणार, तिच्या हाताला सोडती, हाताला सोड ना तिच्या.
या बटन दाबून मी चला फिरवी ती. का येऊ मी बी खाली होय. हं. ये काका उचलून
चला.
बटन फिरू. चल चल.
बसायचंय तिला. चल.
बस पिल्या तुम्ही.
जा तिथं.
बसा इथं. चला.
तिला चलत यायचंय बाई. ज्वारी लय खतरनाक आली गड्या. ज्वारी छान आली.
आई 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 आई
खरं नाही.
चल. चल ऐश्वर्या, चल इथून चल.
चला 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 चला. हे छी. चला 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 चला. हा, चल तर.
आंटी हो. चला चला, पड्याला चला, पड्याला जरा.
अगं बेकार पडतोय.
चला.
चला चला. इकडे. चला. देव वाटायला लागले हिला. चल.
हं.
पोरगी माझी अंग धरली. चांगले बबले, तुला पण धरावं लागतं मग. अगं बाई.
जिकडे मोकळं दिसतंय चला ना. कशी आहे ज्वारी मित्रांनो? अयो हो, नका जाऊ तिथं. आता हो बटन चालू केलं का?
एवढा चला बोल.
आणि आता बंद कसं करायचं?
जायचं का ना?
बोर्डात आत साप आहे का? चालू करता नीट बघत जा.
हो, गेलो. हो, बघितलं.
कुठे?
आत बसलाय ह्याच्यावर, फ्युजावर बसलाय.
अयो आता
कसं गं?
मग पिटी आत दिसते का? का लावली तुम्ही पिटी?
नाही लावली.
पुढून या बरं.
कसं कसं नाही.
ऐ शहराला मागं घे, पळायचं कळायचं नाही.
मुडी टाकली बाय लय मोठा.
लय चालाक असतो ती साप आहे.
गेला गेला हो, गेला कुठं?
हा अय इथं आकडा आहे.
इथं इथं गेला.
कुठं ग?
लाल आहे लाल.
थांब
वरल्या पूजा होता होताय बाया.
कुठे ग तेव्हा नाही असं ना.
कुठे गेला
थांब, पुढे जाऊ नका लई.
बघ बरं पुढे जातो.
कुठं फ्यूज होता?
हा वरल्या फ्युजवर होता, वरल्या गेला अगं कशात गेला काय.
खालीच गेला असेल. इथं किती अडचण आहे.
हा नाही मी मग माघारी फिरलो गेला अगं.
दिसला असताना ग नाही. हम्म गेला.
गेला असेल.
हा ये ये
चला, येत नाही, चला. हा हिला चालायचंय. धरते. ज्वारी ज्वारी लय भारी आली.
आपण धरलं
नाही नाही, रोज चालू करताना बी लक्ष द्यायचं. कशी आहे ज्वारी?
लागलं बाई आणते आम्हाला.
काय लागलं?
बोरं खायची का?
बोर्ड बोर खायची का? बोर खायची? चला, बोर खायची होय. काय खायचं? बोर होय.
बरं बाई चालू करतो. कुठं बाई आलो तुझं
बरं चालू करायच्या आधी दिसलं नाही. फेरशी चालू करायचं काय नाही, फेरशी चालू करायचं.
आई चालू करायला जायचं का? शौर्य नव्हती या. बरं शौर्य नव्हती आली आली. बरं शौर्य नव्हती आली आली.
असं म्हणजे असे होतं.
हं? बबले, इथं काढायचं आता शूटिंग आपली एक. बबले.
खाली उतरा बरं का आवडले. तर दिसायची नाही ह्याच्यात.
हा गहू आहे, गहू आहे, गहू. मस्त आहे का?
आऊ. आऊ.